नमस्कार सर्वांना. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना त्याच्यामधील नोव्हेंबर महिन्याचा पगार का झालेला नाही याविषयी आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. जे लोक ग्रामपंचायतमध्ये जुडलेले आहे, काही शिक्षणमध्ये जुडलेले आहेत, काही वेगवेगळ्या खाजगी संस्थांमध्ये जुडलेले आहे, काही वेगवेगळ्या आस्थापनेमध्ये जुडलेले आहेत, अशा लोकांचा नोव्हेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचा पगार झालेला नाही. तो पगार कधी होईल त्याची डेट आपण आज सांगणार आहोत. ज्या लोकांनी नोव्हेंबरचा अहवाल जमा केलेला नाही, ऑक्टोबरचा अहवाल जमा केलेला नाही, अशांनी तुमचा अहवाल लवकरात लवकर तुमच्या जमा करावा. अहवाल कशा प्रकारे लिहायचा त्याच्याबाबत सर्व व्हिडिओ आपण बनवलेले आहे, तो बघा तुम्ही. तर अहवाल तुम्ही जमा केल्यानंतर तुम्ही ज्याच्या हाताखाली, ज्याच्या अंडर काम करता तिच्या तुम्हाला सही शिक्का घेऊन आणि तुमचा अहवाल बनवून तुमचे प्रेझेंट किती दिवस आहे, अबसेंट किती दिवस आहे असा अहवाल बनवून तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या आस्थापनेला जमा करायचा आहे. तुमच्या आस्थापनेला जमा केल्यानंतर जो नोव्हेंबर महिना आहे, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिना, या महिन्याचे ज्या लोकांना पेमेंट झालेले नसेल तर त्यांना 10 जानेवारीच्या आत तुमचं पेमेंट होणार आहे. तर जे जानेवारी महिना 2025 जो येणारा महिना आहे त्या महिन्याच्या 10 तारखेला तुमचं पेमेंट येणार आहे. पण काही लोकांच्या डॉक्युमेंटमध्ये इश्यू आहे. तुम्ही जे डॉक्युमेंट आस्थापनेकडे दिलेले आहे, जसं की आधार कार्ड, तुमचं बँक पासबुक, तुमची मार्कशीट, तुमचा मोबाईल नंबर, तुमची ईमेल ID, याच्यामध्ये त्यांना ते झेरॉक्स दिलेलं आहे ते स्पष्टपणे त्यांना दिसत नाही आणि ते स्पष्टपणे न दिसल्यामुळे तुमच्या अकाउंट नंबर, तुमचा आधार कार्ड, तुमचा नंबर चुकू शकतो. आणि हा नंबर जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा नंबर चुकायला नाही पाहिजे, तुमचे पैसे तुम्हालाच भेटायला पाहिजे, तुमच्या पेमेंटमध्ये इश्यू नाही आला पाहिजे, तर तुम्ही लवकरात लवकर तुमच्या आस्थापनेला भेट द्या, तुमचा अहवाल जमा करा. आणि अहवाल जमा करायच्या वेळी तुमची प्रोफाईल पण बघा, ते तुम्हाला प्रोफाईल दाखवेल. तुम्ही त्यांना विचारा की आमची प्रोफाईल तयार झालेली आहेत का आणि प्रोफाईलमध्ये काय डाटा मेन्शन आहे तो आम्हाला दाखवा, तर ते दाखवतात आणि ते स्वतः विचारतात तुमची प्रोफाईल चेक करून बघा, तर ते तुम्हाला व्हेरीफाय करण्यासाठी तिथं बोलवत आहे. तुम्ही स्वतः जबाबदारीने तिथं जा आणि तुमची प्रोफाईल व्हेरिफिकेशन करा. त्याच्यामध्ये तुमचं बँक डिटेल बरोबर आहेत का, तुमचा आधार कार्ड बरोबर आहेत का, तुमचा मोबाईल नंबर डिटेल बरोबर आहेत का, आणि तुमचं मेन म्हणजे शिक्षण, तुमचं ग्रॅज्युएशन आहे, 12वी आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन आहे आणि ITI आहे, काय आहे ते नीट बघा. जर तुमचं ग्रॅज्युएशन आणि ग्रॅज्युएशनचं जर वर असेल तर तुम्हाला 10,000 रुपये येतील. जर तुमचं ITI झालेलं असेल तर तुम्हाला 8,000 रुपये येतील आणि जर तुमचं 12वी जर झालेलं असेल तर तुम्हाला 6,000 रुपये देतील, असं त्यांनी मानधन देणार आहे. तर तुमचं योग्य जर तिथं जर चुकून जर तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल आणि तिथं जर तुमचं 12वी होऊन असेल तर तुम्हाला 6,000 रुपयेच पेमेंट येईल. त्याच्यामुळे तुमचं लास्ट शिक्षण पात्रता काय आहे ते पण तुम्हाला बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर तुम्ही हे लवकरात लवकर बघून घ्या. पेमेंटबाबत चिंता करू नका. तुमचं सर्वांचं पेमेंट जे कौशल्य विकास आहेत ज्या ज्या विभागाचं, तर ते कौशल्य विकास करणार आहे, तर त्याच्यामुळे त्याबाबत तुम्ही निसंकोच राहा. पेमेंट लेट होईल पण सगळ्यांना येईल. याबाबत 10 डिसेंबरच्या मध्ये तुम्हाला येऊन जाईल पेमेंट. त्यानंतर जो डिसेंबरचा अहवाल आहे तो तुम्हाला सगळ्या आस्थापनेने सूचना दिलेल्या आहेत की तुमच्या 1 तारखेपासून तर 3 तारखेपर्यंतच तुम्हाला जमा करायचा आहे. म्हणजे तुम्ही जेवढ्या लवकर तुमचा अहवाल सगळ्यांचा जमा केला तर तुमच्या लवकरात लवकर पेमेंट होऊन जाईल. त्याच्यामुळे तुम्ही जेवढ्या लवकर तुमचा अहवाल जमा करशाल तेवढ्या लवकर तुमचं पेमेंट होणार आहे. त्याच्यामुळे तुमचा लवकरात लवकर जो डिसेंबर महिन्याचा अहवाल आहे तो तुम्ही आस्थापनेला जमा करा आणि तुमचं लवकरात लवकर त्याबाबत पेमेंट होईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या गरजूवंत मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. जर तुम्हाला काही अडचण असेल तर नक्की कमेंट करा, कमेंटला तुम्हाला उत्तर नक्की भेटेल. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.